सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपण स्वामींचे भक्त आहोत किंवा आपण एखादा गुरु केलेला असेल आणि आपण गुरुवारच्या दिवशी अशी काही कामं करत असाल, महिला घरातल्या खास करून अशी काही कामं करत असतील तर त्यांच्या घरात कशाचीच कधीच कमी पडत नाही. तर कुठली कामे आहेत सांगते का? ज्यांचं गुरुबळ अगदीच कमजोर आहे त्यांना तर ही कामं करायलाच हवी. बघा, गुरुबळ हे पक्कं असायलाच हवं आणि जर का तुम्ही जीवनात तुमच्या जर का कुणाला गुरु बनवलं नसेल तर कुणाला ना कुणाला तरी गुरु बनवणं खूप गरजेचं आहे. गुरुशिवाय आपलं आयुष्य नाही, आपलं आयुष्य गुरुशिवाय अपूर्ण आहे. तर आता गुरुवारी महिलांनी अशी कुठली कामं करायची असतात ज्याने आपल्या घरात कधीच कशाचीच कमी पडत नाही, सांगते का? आणि हो, ज्यांना कोणाला हा व्हिडिओ हवा असेल त्यांना नक्कीच व्हॉट्सअपवर जाऊन शेअर करा. तर बघा, प्रत्येक गुरुवारी हळदीचं लेपन तर आपण कराय करतोच आणि करायचंच आहे. हळदीचं लेपन केल्याने तुम्हाला धनभर पैसे मिळतील असं मी कधीच सांगत नाही, परंतु काही गोष्टी आहेत ह्या आपल्या घरातून झाल्या गेल्याच पाहिजेत, आपल्या अंगवळणी सवयी ह्या पाहिजेत. तर आपल्याला गुरुवारी हळदीचं लेपन करायचं आहे आणि ज्यांना आपल्या उंबरठा अगदी सजवायची खूप आवड आहे त्यांनी उंबरठा सजवला, घराचा मेन दरवाजा सजवला तरीही चालेल. घराच्या मेन दरवाजाजवळ रांगोळी काढा, दिवे लावा, धूपदीप करा, छानपैकी हळदीचं लेपन करा. तुम्हाला वेळ असेल त्यानुसार तुम्ही हा सगळा सुशोभीकरण करू शकता, तिथे पूजा करू शकता. त्याचबरोबर प्रत्येक गुरुवारी आपल्याकडून पिवळ्या रंगाच्या कुठल्याही पदार्थाचं अगदी शक्य होत असेल तर तुम्हाला मिठाई किंवा खिचडी किंवा काहीतरी ज्या लोकांना गरज आहे अशा लोकांना तुम्ही तुमच्याकडून अन्नदान किंवा वस्त्रदान नक्कीच करू शकता. गुरुवारी नाहीच तर कमीत कमी तुम्ही आपल्याकडून केळ्याचे तरी दान करू शकता किंवा एखाद्या मंदिरात गेला तर डझनभर तरी केळी तुम्ही तुमच्या स्वतःच्या पैशात पैशातून घेऊन जा. तर गुरुवारी शिवाय आपल्याला आपण जर का गुरु बनवलेले आहेत किंवा बघा नसतील बनवले तर न लवकरात लवकर नक्कीच गुरु बनवा. आणि प्रत्येक गुरुवारी आपण गुरूंच्या केंद्रात किंवा मठात किंवा मंदिरात नक्कीच जा आणि तिथे आरती साठी नक्कीच पोचा. आरती घ्यायला तुम्ही पोचायलाच पाहिजेत. आरतीसाठी पोचणं खूप गरजेचं आणि महत्त्वाचं आहे. बघा, खूप मोठा लाभ ह्या आरतीने आपल्याला मिळत असतो, त्यामुळे आरतीसुद्धा आपल्याकडून झाली गेली पाहिजे. जर तुम्ही स्वामी महाराजांना आपले गुरु मानले असेल तर काय करायचं आहे सांगते का? गुरुवारी स्वामींना हळदीचं एक टिक्का लावायचा आणि तोच टिक्का आपण आपल्या कपाळीसुद्धा लावायचा. ह्याने सुद्धा गुरुबळ पक्कं होतं. आणि जर का तुमच्याकडे स्वामींची मूर्ती नसेल आणि तुमच्याकडे जर का भगवान श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल तरीही चालेल. भगवान विष्णूंना तुम्ही हा एक हळदीचा टिळा लावा, त्यानंतर तोच टिळा आपल्या कपाळी लावा. ह्याने सुद्धा आपल्या घरात सुख समृद्धी नांदते. त्याचबरोबर गुरुवारी गुरुवारी आजूबाजूला कुठेही उंबराचं झाड असेल तर तिथे जाऊन तुम्हाला त्या उंबराच्या झाडाखाली एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि उंबराला दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हे मंत्राचं जप करत तुम्हाला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्या घरात आपण तुळशीचं रोजच्या रोज आपल्या अंगणातल्या तुळशीची आपण पूजा करत असतो, तर तुळशीला आपल्याला प्रत्येक गुरुवारी कच्चं दूध जे तापवलेलं नसतं ते दूध तुम्हाला थोडंसं अर्पण करायचं आहे. परंतु ज्या दिवशी एकादशी असते त्या दिवशी तुर तुळशीला दूध किंवा पाणी अर्पण करू नये. त्या दिवशी तुळशी मातेचा सुद्धा भगवान श्रीहरी विष्णूंसाठी निर्जला व्रत असतो. त्यामुळे गुरुवारी एकादशी नसेल तर तुम्ही हा उपाय करू शकता. प्रत्येक गुरुवारी किंवा अगदी रोजच्या रोज संध्याकाळी तरी तुळशीपुढे आपण शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायला हवा. अगदी नसेलच तरच तुम्ही तेलाचा लावायचा, परंतु तुपाचा दिवा लावणं खूप गरजेचं आहे. तर असे काही काही छोट्या छोट्या छोटे छोटे उपाय असतात किंवा सेवा असतात, हे आपल्या घरातून गे झाल्या गेल्याच पाहिजे. ह्याच्याने आपल्याला काय मिळेल काय नाही मिळेल हा विचार न करता ह्या सगळ्या उपाय किंवा सेवा करत राहा. बघा, आपले गुरुबळ पक्कं होईल आणि आपल्याला आपल्या घरात सुख समृद्धी आणि ऐश्वर प्रदान करतील आपले गुरु आणि माता तुळशी, माता लक्ष्मी. तर ह्या सर्वांची सेवा ही झाली गेलीच पाहिजे. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट बॉक्सद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.